नमस्कार, Jay Hind News मराठी चॅनेलवर आपले स्वागत आहे. बातम्या आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या. भारतीय जनता पार्टीच्या खंडाळी सर्कलच्या जिल्हा परिषद गटाच्या व पंचायत समिती खंडाळी व उजना गणाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शिंदगी खुर्द व रुद्धा येथे कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेस भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माधवराव जाधव, गोविंद गिरी, सरपंच बाळू केंद्रे, माजी पंचायत समिती सदस्य माणिक नरवटे, संतोष कोटलवार, युवराज बदने आदींची उपस्थिती होती. रुद्धा येथील ग्रामस्थांना संबोधित करताना माजी तालुका अध्यक्ष नाथराव केंद्रे यांनी भावनिक साद घालत गणेशदादा हाके यांचं नेतृत्व जपण्याची विनंती उपस्थितांना केली. ते म्हणाले, दादा हे झाड आहेत, त्या झाडाला मतदानरूपी पाणी घालून वाढवा. मी त्या झाडाची फांदी आहे, मला मतदान नाही केलात तरी चालेल, पण झाडाची फांदी तोडली तर ती पुन्हा फुटेल, पण झाड तोडलं तर ते पुन्हा फुलणार नाही. ते झाड फुलवा, ओबीसीचं माळरानावरचं नेतृत्व फुलवा. गावानं मला तीस वर्ष निवडून दिलं, गावाचे उपकार न फिटणारे आहेत. तर या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील यांनी जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय असल्याचं सांगून या मिनी मंत्रालयात रेखाताई तरडेसारख्या उच्च विद्याविभूषित व कणखर नेतृत्व असलेल्या तुमच्या विकासासाठी निवडून द्या असं सांगितलं. सभागृहात न बोलता येणाऱ्या उमेदवारांना निवडून देऊन उपयोग होणार नाही असंही ते म्हणाले. रेखाताई तरडे या प्राचार्य आहेत, त्यांनी जिल्हा परिषदेचं सभाग सभागृह गेल्या वेळी दणाणून सोडलं होतं. मुक्या बहिऱ्यांचं काम त्या सभागृहात नाही. नवरा भाऊ यांना सभागृहात जाता येत नाही आणि विकास खेचून आणता येत नाही, यासाठी कर्तृत्ववान महिला सभागृहात पाठवा असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी रुद्धा आणि शिंदगी या दोन्ही गावामध्ये सर्व ग्रामस्थ महिलांसह उपस्थित होते. यावेळी गणेशदादा हाके पाटील यांनी भारतीय जनता पार्टीनं शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, शेतमजुरांसाठी विविध योजनांचं कसं नियोजन केलं आहे आणि करणार आहेत हे यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं. भारतीय जनता पार्टीच्या खंडाळी गणातल्या पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषदेच्या सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्या असंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी Jay Hind News या मराठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुढील अपडेट पाहण्यासाठी Jay Hind News चॅनेलला आताच सबस्क्राईब करा. Jay Hind News मराठीसाठी मी दयानंद वाघमारे, अहमदपूर.